आणि पहिल्यापासून जवळ सहा महिने, मला वाटतं सप्टेंबरपासून मोदींनी प्रचारसभा सुरू केल्या होत्या. तर शरद पवारांनी एक कॉमेंट केली होती की मी राजकारणात आहे, तसाच मी क्रीडा क्षेत्रात सुद्धा काम केलेलं आहे. तर क्रीडा क्षेत्रात काम केलं असल्यामुळे मी एक सांगू शकतो की एवढ्या लवकर मोदींनी आठ महिने आधी प्रचार सुरू केला तर मॅरेथॉन धावणारा जो खेळाडू असतो तो सुसाट धावत सुटत नाही, तो आपली ऊर्जा शेवटच्या टप्प्यासाठी जपून ठेवतो. मोदींनी आत्तापासून सुरुवात केली, पुढे त्यांची दमछाक होईल वगैरे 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 कौतुक केलं. मी तेव्हाही ब्लॉग लिहिला होता की sharadpawar म्हणतात ते शंभर टक्के बरोबर आहे, पण ते चुकीच्या माणसाबद्दल बोलतायत. मोदींनी एकोणपन्नासाव्या वर्षी पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढवली, त्याच्या आधी ते मुख्यमंत्री झालेले होते. sharadpawar एक्क्याण्णव पासून पंतप्रधान व्हायला धडपडतायत, अजून धावतायत, कारण अडतीसाव्या वर्षी मुख्यमंत्री झाले आणि ऐंशी वर्ष उलटलं तरी पंतप्रधान पदाच्या शर्यतीत सुद्धा कोणी मानत नाही त्यांना.